नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण अगदी भरलं वांग मसालेदार. पहा, इथं वांगी चिरून घेतलेली आहेत. चार खापा करून त्याच्या अगदी पाण्यात ठेवल्यात. पाण्यात का ठेवायचे, कारण की वांगी आपली काळी पडत नाही बघा, आणि अगदी त्याचं काळं पाणी निघतंच बरं का. आणि इथं बघा, हा मसाला मी संपूर्ण तळून घेतलेला आहे. लसूण घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली, कांदा घेतला आहे, धने घेतलेले आहेत पाहू शकता, आणि खोबरंसुद्धा घेतलं. हा संपूर्ण मसाला मी तळून घेतलेला आहे. आता तळण्याची प्रोसेस तर सगळ्यांना माहीतच आहे, म्हणून मी दाखवली नाही आहे पहा मैत्रिणींनो. आता चला वाटण आपण वाटून घेऊया बघा. कांद्यामध्ये आलं टाकलेलं आहे, आलंसुद्धा तळून घेतलेलं आहे. धने आणि खोबरं हे बी टाकूया आपण अगदी मस्त पद्धतीने. अगदी वाटण संपूर्ण बेस मिक्सरच्या बाउलमध्ये काढून घेतले बघा. आता हे अगदी माहीम असं आपल्याला वाटायचं आहे, मस्तपैकी माहीम झालं पाहिजे. हे आलंसुद्धा त्याच्यात टाकून देऊया आपण आणि आपण घेऊया माहीम वाटण वाटून. पहा, आता वांग्याचे भरपूर तुम्हाला प्रकार दाखवलेले आहे, कशा पद्धतीने कोणतं वांगं करायचं, कशा पद्धतीने कोणचं वांगं करायचं. चला इथं घरातले संपूर्ण मसाले घेतलेले बघा. बेडकी मिरची पावडर, धना पावडर घेतली, हळद मिरची हळद घेतलेली, परत संडे मसाला घेतला आहे, घरातला घरगुती मसालासुद्धा घेतलेला आहे तिखट. आता टाकूया आपण कढईमध्ये तेल. तेल तुमच्या अंदाजाने टाका, कोणाला किती आवडतं कोणाला किती आवडतं ते टाका. तेल एक छान पद्धतीने आपली कढई तापून द्यायची बघा मस्तपैकी. आणि आता टाकायचे जिरी मोहरीची फोडणी. जिरी मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची. मग टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता बी अगदी छान असा मस्त तडतडला पाहिजे. मग टाकायचे मीठ आणि मसाले संपूर्ण टाकायचे. मीठ का आधी टाकायचं, मी आपल्या मसाल्याला संपूर्ण मीठ लागतं आणि आपला मसाला बी खूपच चवदार लागतो. हे बघा, आता इथं दिलं आहे वांगट, सॉरी मसाला टाकून दिला आहे बघा, मसाल्यातच दिला आहे. वाटण जे वाटलं ते आपण त्याच्यात टाकून दिलं आहे बघा. आणि आपण जी वांगी चिरल्यात त्याच्यात आता अगदी तेल सुटायला लागलं आहे बघा, मस्तपैकी तेल सुटलं आहे, रंग बी अप्रतिम असा झालेला आहे. आणि हे बघा, आता असंच वांगं आपल्याला भरायचं आहे बरं का सगळं. गरम गरम मसाला मसाला जो तयार केला आहे ना तो आपल्याला असा भरून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी तसाच आपल्याला कलथ्याने किंवा चमच्याने तो मसाला त्याच्यात भरायचा आहे. मग हे मसाले वांगं अगदी साधं सोपं आहे, पण खायला अप्रतिम अशी चव लागते. चला आता मग आपल्याला किती भाजी करायची त्या अंदाजे आपण पाणी टाकूया.
अगदी चार माणसांना पुरण आणि त्याच्यातलं बी उरण अशा पद्धतीने. वरून टाकायची कोथिंबीर. आपण वाटणातही कोथिंबीर टाकलेली पाहू शकता तुम्ही आणि वरूनही टाकलेली आहे मैत्रिणींनो. मग पहा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला सांगा आणि आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. बघा किती छान वांगं आपलं शिजलेलं आहे मस्त अगदी आणि ग्रेव्हीसुद्धा छानच होणार आहे बरं का. पुन्हा आपण जरा पाच एक मिनटं झाकण ठेवूया त्याच्यावर आणि पाच मिनटांनी पुन्हा पाहूया. पहा बरं किती छान रंग आलेला आहे आणि भाजी बी खूप अप्रतिम दिसते. वांगंसुद्धा छान भरलेलं आहे. मग मला सांगा ही भरलं वांगं कोणाकोणाला आवडतं? वांग्याची भाजी प्रत्येकजण करतं पण प्रत्येकाची पद्धत वेगळी आणि मी प्रत्येक वेळेस वेगवेगळं प्रकारचं वांगं तुम्हाला दाखवलेलं आहे. पहा बरं किती छान वांग्याची भाजी दिसते मैत्रिणींनो. आवडली का? आवडली असेल तर नक्कीच एक एक लाईक एक सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.